हाय हॅलो, मी रंभा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे दिवाळी, तर सर्वप्रथम सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. तुमचं सगळं येणारे सगळे दिवस तुमचे सुखाचे, समाधानाचे, भरभराटीचे जावो. ही दिवाळी सगळ्यांना यशलाई यशदायी ठरो ही ईश्वरचरणी. छान अशी घरातली देवाची पूजा पण झाली. सकाळी खूप लवकर उठून छान असं सकाळी रांगोळी वगैरे सगळं केलं. आजचा व्हिडिओ ना खूप छान होणार आहे, स्किप न करता पूर्ण पहा. चला तुम्हाला मी देवपूजा केलेली दाखवते. अशी सगळी देवाची पूजा झाली आहे सकाळी सकाळी मॉर्निंगला सहा वाजताच. एकदम मस्त वाटलं, प्रसन्न वातावरण वाटलं. आणि आजचा दिवस आहे ना खूप छान दिवाळीचा. सगळीकडे सकाळी पहाटेपासून सगळी फटाकडे वगैरे चालू होते. तर चला छान अशी सगळी पूजा झाली आणि संध्याकाळची पूजा तुम्हाला पाहायला भेटेलच, खूप सुंदर अशी होणार आहे. तर चला आता सगळं काम आवरल्यानंतर रांगोळी काढायची. रांगोळी काढल्यानंतर छान अशी पूजेची मांडणी करून घेणार आहे आणि मस्त दारामध्ये मोठी रांगोळी काढणार आहे. आता ही आता सकाळी सकाळी तर एवढी पूजा केली, आता संध्याकाळी तुम्हाला खूप छान अशी पूजा बघायला भेटेल. छान असं आता सगळं आवरलंय. चला आता तुम्हाला नंतर भेटते मी. सकाळी सग उठून ना सगळी कामं आवरलेली. सकाळी साडेचारलाच उठलेली, तर सहा वाजेपर्यंत सगळी कामं ना एकदम छान अशी ना अंगण वगैरे स्वच्छ करून, घरं वगैरे स्वच्छ एकदम स्वच्छ, घरातली कामं छोटी मोठी कामं सगळी आवरली. कसं आहे ना दिवाळी दिवशी ना लवकर नाही ना उठलं मग कामं आवरत नाही. आणि कसं सणासुदीला ना लवकर उठलं ना म्हणजे ना छान फ्रेश वाटतं. आणि दिवाळी म्हटलं की ना सगळ्यात मोठा सण असतो हा. ह्या सणाला ना एक चार पाच दिवस ना छान असं प्रसन्न वातावरणामध्ये सकाळी सकाळी ना <clears throat> दिवस उगळायच्या उ उ दिवस उठाय उगवायच्या आधीच दिवाबत्ती वगैरे केली ना खूप छान वाटतं. तर साडेचार ते साडेसहा वाजेपर्यंत घरातली सगळी कामं, फरशा पुसणं, अंगण स्वच्छ करणं, सगळी एकदम क्लीन करून घेतली. मुलांचं खायला प्यायला सगळं करून घेतलं आणि लगेच मग सडा टाकला. दोन तीन दिवस पण सडा टाकून मी रांगोळी काढत होती, पण ना एकदम मोठी रांगोळी काढायची म्हटलं की छान असं ना ते परत एकदा सडा टाकून घेतला आणि वल्ल्यामध्ये रांगोळी काढली ना छान अशी चिपकून बसते. म्हणून छान असा सडा टाकून घेतला शेणाचा. आणि शेणाचा सडा टाकून घेतल्यानंतर रांगोळी काढायला खूप छान वाटतं, कारण ना मला पुढं म्हणजे रांगोळी ना दिवसभर राहिली पाहिजे ना, छान वाटतं. आणि कसं आहे शेणाचा सडा टाकल्यानंतर रांगोळी काढली ना खूप छान वाटतं. त्यामुळं ना मग खूप रांगोळी काढायला पण खूप आवडतं. आणि खूप मोठं असं सारून घेतलं होतं मी आणि छान अशी रांगोळी काढली. कशी वाटली रांगोळी ते पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मला. आजचा दिवस आहे ना फुल कामामध्ये जाणार होता. आजच्या दिवशी ना अजिबात बसायला भेटत नाही. सकाळी उ लवकर उठून सगळी कामं आवरून घेतली, कारण ना सगळी दिवसभराची कामं, दुकानावर दुकानावरती जाऊन पण दुकानावरची पूजा वगैरे मांडून यायचं होतं. कारण ना मी नेहमी दरवर्षी काय करत असते, पूजा वगैरे ना अशी ना मांडून ठेवत असते. मग संध्याकाळच्या वेळेला ना पूजे पूजा करायच्या टायमिंगला ना खूप घाई गडबड होत नाही, कुठली वस्तू राहती नाही राहती अशा ना घाई होत नाही, म्हणून मी ना नेहमी तसंच करत असते. सकाळी सगळी कामं आवरली, घरची रांगोळी वगैरे काढली आणि लगेच मग दुकानावरती गेले. दुकानावरती पण छान अशी मोठी रांगोळी काढली. रांगोळी काढून ते देवाची ना सगळी मांडणी करून घेतली, छान अशी दिवाबत्ती वगैरे केली. दुपारी परत दोन वाजता घरी आले. घरी आल्यानंतर परत घरातली मुलांना खायला वगैरे घालून छान असं देवासाठी ना स्वयंपाक केला नैवेद्यासाठी आणि लगेच मग मी घरच्यांना देवाच्या कामाला लागले. चला म्हटलं आता ना अशी देवपूजा करून ठेवली ना, मांडणी करून ठेवली ना, संध्याकाळी अजिबात काही गडबड होत नाही. आणि लहान मुलं असली तर ना खूपच दंगामस्ती करतात ना, आणि अशी करून ठेवल्यानंतर आपल्याला कुठली गोष्ट राहिली नाही राहिली हे पण समजतं. त्यामुळं ना मी करत असते. जे काही पूजेला साहित्य लागतं ते सगळं जवळ घेऊन ठेवलेलं मी. आणि जे म्हणजे नाही का असं म्हणजे हळूहळपणे पूजेची मांडणी केली ना तर आधी अजिबात आपल्याकडनं काही चुकत नाही, आपली पूजा पण छान होते. कारण ना घाईघाई केली का काही ना काही राहतच असतं. आणि त्यातून मी काय केलेलं म्हणजे नेहमी मी असं ना पूजेचं काही सामान असेल, देवाचं काही म्हणजे नाही का काम असेल ना, तर मी ना एका पिशवीमध्ये ते ना आदल्या दिवशी भरून ठेवत असते. त्यामुळं ना काही अडचण येत नाही. तर ना सगळी पूजेची तयारी केलेली. छान असा चौरंग म्हणजे चौरंगाखालचा छान असा ना मिठाच्या पाण्याने हळदी हळद गोमतर मीठ टाकून कापूर टाकून छान असं ना फरशी मी पुसून घेतली. सकाळी पण मी पुसून घेतली, पण पूजा मांडायच्या आधी ना नेहमी मी ना खालचं पुसून घेत असते आणि मगच त्याच्यावरती मी ना काही पाट चौरंग वगैरे काय असेल ना ते मांडून घेत असते. तर छान असा ना चौरंग मांडून घेतला, चौरंगाच्या पुढं ना पाट मांडून घेतला. तर पूजा ना दिवाळीची खूप मोठी असते ना, मग जागा पुरत नाही, त्यामुळं मग चौरंग पाट मांडून घेतला आणि त्याच्यावरती ना छान असा हिरव्या कलरचा नवीन पीस हातरून घेतला. आणि मी नेहमी पूजा करायची म्हटले ना कुठली तर ना मी पाटावरती चौरंगावरती ना हिरव्याच कलरचा पीस हातरत असते. देवी मातेला ना हिरवा कलर लाल कलर खूप प्रिय आहे, त्यासाठी. त्यातून काय झालेलं, आज मंगळवार आलता, देवीचा दिवस होता, त्यामुळं ना मी देवीला छान अशी नवीन लाल कलरची साडी घातलेली. आणि मंगळवारची ना लाल कलर असतो ना देवीचा, म्हणून मग मी ना लाल कलरची साडी शिवलेली छान अशी सुंदर. माझ्या घरच्या तुळजापूरच्या म्हणजे माझ्याकडे मूर्ती आहे ना, त्या पण देवीला मी नेहमी कुठला पण सण असो तिला सा छान अशी साडी वगैरे आणि त्यांची पण पूजा करत असते. त्यामुळं मग त्या देवीला मी ना छान अशी सुंदर लाल कलरची साडी नेसवली, छान हार वगैरे केलते, विण्या वगैरे मी घरीच केलत्या. आणि ह्या वेळेस ना मला थोडंसं वेगळं डेकोरेशन करायचं होतं. कसं आहे ना आजकाल आपण ना वेगवेगळे डेकोरेशन करत असतो. आणि आत्ताच नाही, मी जसं माझं लग्न म्हणजे झालं आहे आणि माझ्या लग्नाच्या आधीसुद्धा मला अशी ना सजावट वगैरे रांगोळी आणि छान असे सण आले ना मला अशी झोप येत नाही, कधी मी करेल असं होतं. मला अजिबात कंटाळा येत नाही कुठल्याच गोष्टीचा. असं किती सजावट होईल आणि त्यामध्ये किती मी काय करेल हे माझं नेहमी चालू असतं. तर मला ना ह्या वेळेस ना फुलांच्या पाकळ्याची रांगोळी, छान असं पैशांचं डेकोरेशन करायचं होतं, छान असं ना पैसे ताटामध्ये सोडणारी देवी असे करायचं होतं. छान असं मी ना टू इन वन चिकटपट्टी वगैरे लावून ना असे त्याच्यावरती नाणे वगैरे चिटकवलेले आणि खाली ना एक पितळाचं भांडं ठेवलेलं, त्या पितळाच्या भांड्यामध्ये खूप सारे धने, त्यामध्ये पैसे आणि नवीन कोरा नोटा शंभरचे एकदम छान अशी डिझाईन तयार केलेली, त्याच्यावरती ते मांडलं. आणि त्याच्यावरती ना जी आपली मूर्ती आणतो ना आपण महालक्ष्मीची, ती त्याच्यामध्ये मांडलेली धन्यांमध्ये. आणि छान अशी आपली तुळजापूरची देवी आत पाठीमागच्या साईडला छान साडी घालून ठेवलेली त्याच्यावरती. आणि त्याच्या पुढेच मग मी लगेच आपली महालक्ष्मी ठेवलेली, त्याच्या साईडलाच गणपती बाप्पांची पण स्थापना केलेली. छान असे ना बाऊल तयार केले ते. तर काचेच्या बाऊलला ना मी छान असे ना टू इन वन चिकटपट्टी चिटकून छान नाणे चिटकून घेतलेले. खूप छान असं डेकोरेशन दिसतं ना, म्हणून वेगळं काहीतरी केलेलं. आणि ह्यावेळेस मला ना जरा नाण्यांची म्हणजे डेकोरेशन करायचं होतं ना, छान खूप सुंदर असे ना बाऊल सजवले, असे नाणे लावले पाच पाच रुपयाचे सगळीकडं. त्यामध्ये तांदूळ भरले आणि लगेच मग मी ना उजव्या बाजूला गणपती स्थापन केले आणि लगेच दुसऱ्या बाजूला ना ह्यावेळेस ना दिवाळीच्या मुहूर्तावरती ना कुबेर महाराज आणलेले ना चांदीचे, मग त्यांची पण छान अशी पूजा केली, अभिषेक वगैरे करून घेतला होता. म्हटलं आता पूजा मांडायची ना, मग पूजा मांडल्यानंतर मग उचलता येत नाही, मग आधीच अभिषेक वगैरे करून घेतला. त्यांना पण छान असा बाऊल तयार केला होता मी नाण्यांचाच वाटीला काचेच्या, आणि त्यामध्ये खूप सारे तांदूळ टाकले, त्याच्यावरती हळदी टाकून ना त्या म्हणजे तांदळावरती हळदी टाकून मग त्यावरती कुबेर महाराजांची स्थापना केलेली, त्यामध्ये नाणे पण टाकलेले मी, तुम्ही व्हिडिओमध्ये बघतालच. मग छान असं कसं आहे ना, आज कुठली पण वाटी असो काय असो, आपण अन्नपूर्णा देवी कुठलं पण देव असे तांदळामध्ये ठेवले ना तर असे एकदम पांढरे शुभ्र तांदळामध्ये ठेवायचे नाही अजिबात. त्यामध्ये ना हळद हळद वगैरे मिक्स करायचे, कसं पांढरं असतं ना मग हळद वगैरे मिक्स करून मग त्याच्यावरती ठेवायचं असतं. तर मी छान अशी गणपती बाप्पांची पण स्थापना केली, कुबेर महाराजांची पण स्थापना केली, देवी मातेला पण छान अशी ना साडी वगैरे घालून छान अशी कळशावरती बसवलेली, छान दागिने वगैरे घालून बा एकदम छान अशी बसवली. सगळ्यात पहिले ना माझी तुळजापूरची आईला छान असं सजवलं. नंतर मग मी जी महालक्ष्मीची मूर्ती आणलेली ना तिला पण छान असं ह्यावेळेस मी ना ताटामध्ये धने वगैरे टाकून नोटांचे ड एकदम छान असं ना डिझाईन करून त्यामध्ये बसवलेली. त्यांना छान असा मी घरीच झेंडूच्या फुलांचा छान हार केला, वरती छान अशी विणी तयार केलेली, घरच्या देवीला पण केलेली आणि लक्ष्मी मातेला पण केलेली. आजच्या दिवशी ना सगळ्यांच्या घरोघरी ना छान अशी अशी पूजा मांडली जाते. छान असे ना विकत असे बोळके भेटतात, कोण कोण घरी पण करतात. त्या बोळक्यांमध्ये ना छान असे आपले देव प्रसाद, धने, आपल्या घरातले जे धान्य असतात ते जो प्रसाद असतो तो एका एका <clears throat> बोळक्यामध्ये ना मी असे नाणे भरले होते आणि छान असे ते भरून ठेवलेले आणि एकदम गच्च भरतात बरं का. मग गच्च भरून त्यावरती ठेवलेले आणि त्याच्यावरती एक एक फूल टाकलेलं, आणखीन काजू बदाम आणि ना देवासाठी ना प्रसाद आणलेला लाडूंचा तो पण ठेवला होता बाऊलमध्ये. आणि जे पाच फळं असतात देवांची ते पण पानावरती ठेवलेली, पानं ठेवली, पानांवरती प्रत्येकी एक एक फळ ठेवून दिलं तर मी एका साईडला घंटीची पण प्रस्थापना केली आणि काजू बदाम आणि एका साईडला वाटीत तीन छान असं ठेवलं होतं. आणि जे मी पोटली तयार केली होती ना धनतेरस दिवशी, तेही ते आज आजच्या दिवशी पण पूजा करतात ना, म्हणून ते पण ठेवलेली. धनतेरस दिवशी त्यांची पूजा केलेली आणि आज पण त्यांचा मान असतो ना पोटलीचा, मग मी आज पण त्यांची पूजा केलेली. नंतर मग काय आपली तिजोरी वगैरे असते ना त्यामध्ये ते ठेवतात. आज ना छान लक्ष्मीपूजन दिवशी त्यांची पूजा करायची, त्यामुळे त्यांची पण मी पान ठेवून त्याच्यावरती ती ठेवली होती पोटली. छान सगळीकडे पणत्या वगैरे लावून घेतलेला, एका पानावरती विडा ठेवलेला, खारी खोबरं, विलायची, लवंग, आणखीन सुपारी वगैरे ठेवलेली, त्या विडा ठेवावा लागतो ना देवीचा, त्यासाठी ठेवलेलं व म्हणजे ओटी वगैरे भरण्यासाठी. आणि छान असं एका बाजूला ठेवलं होतं. आणि आजच्या दिवशी ना मंगळवारी ना मधाचा प्रसाद असतो देवीला. तर मधा म्हणजे खायचं पान असतं ना आपलं नागिनीचं, त्या नागिनीच्या पानावरती आपलं हनी म्हणजेच मध मध आणि त्या पानावरती ठेवला जातो, विलायची लवंगा वगैरे. तो प्रसाद ना मी संध्याकाळी ठेवणार होते. आता फक्त मी पूजेची मांडणी करत होते. मग कसं संध्याकाळी खूप वेळ लागतो ना, म्हणून मग फक्त सगळं ना म्हणजे डोकं लावून व्यवस्थित करत होते. छान अशी सजावट केली. आणि देवाची तर पूजा मी घरच्या ना सकाळी सुंदर अशी केलेली, एकदम क्लीन असं आंघोळ वगैरे घालून देवांना मी त्यांची पूजा केलेली. छान आजच्या दिवशी ना मला तुपाचा दिवा लावायचा होता, पूर्ण म्हणजे नाही का विजणार ना असं अखंड ज्योत लावायची होती ना. मग छान असे ना मोठे मोठे मी पंते आणले होत्या दोन साईडला लावायला तुपाच्या, त्या पण त्यामध्ये सगळं छान अशी पूजा करून ठेवलेली. चांदीचा दिवा आहे माझा एक, तो पण मी छान चांदीची समय ठेवलेली. सगळी छान अशी देवाची पूजा झालेली. छान अशी ना झेंडूच्या पिवळ्या आणि नारंगी कलरच्या फुलांच्या पाकळ्यांनी सुंदर अशी मी ना पूजा करून ठेवलेली. आता संध्याकाळी आपल्याला अजिबात त्रास होणार नाही ना. संध्याकाळी कसं आहे खूप साऱ्या पंत्या वगैरे लावा लागतात, शंभर दोनशे पंत्या मला अंगणामध्ये लावाव्या लागतात, झाडांकडं सगळीकडं सगळ्या अंगणामध्ये लखलखाट तुम्ही व्हिडिओमध्ये बघतालच. त्यामुळं ना मग मी अशी पूजा करून घेतली. आणि सल म्हटलं ना सकाळी पण मी उंबरठ्याची पूजा केलेली, मग छान अशी पूजा केली, घर थोडीशी आवरली आणि मग लगेच उंबरठ्याची पूजा केली. लक्ष्मी घरात यायची म्हटलं की ना अशी मी ना नेहमी उंबरठ्याची पूजा करत असते आणि ना हर रोज करत असते हळदी कुंकू लावून, पण ना दर गुरुवारी कुठला पण सण असो अजिबात विसरत नाही. तर छान अशी ना एका वाटीमध्ये हळदी घेतली घरी केलेली, त्यामध्ये गोमतर, गुलाबजल, गंगाजल आणखी ना थोडासा सेंट टाकला देवाचाच बरं का. आणि असे केले ना तर आपल्या घरातली निगेटिव्हिटी जाऊन पॉझिटिव्हिटी यायला खूप मदत होते आणि नेहमी करायचं खूप छान वाटतं. आणि ना असं देवाचं काही काम असलं ना तर अजिबात मला कंटाळा येत नाही, असं किती करू आणि किती नाही होतं. आणि मला ना म्हणजे असं माझ्या घड्याळाकडे लक्षसुद्धा जात नाही, इतका असं माझा ना आनंदाचा दिवस असतात. तसं मी ना दररोजच देवाचं वगैरे करत असते, पण असा सण असल्यानंतर ना थोडंसं वेगळंच असतं. आणि हा सण म्हणजे ना वर्षातील सगळ्यात मोठा सण मानला जातो ना. आजची ह्या दिवसाच्या सणा म्हणजे ह्या दिवशी सणाला ना सगळे जे गोरगरीब असो कोणी असो छोटे मोठे ना ते फटाकडे वाजवल्याशिवाय राहत नाही. छान अशी पूजा जशी प्रत्येकाच्या पद्धतीने छोटी मोठी पूजा मांडून ना त्याची पूजा करून फटाके वगैरे वाजत असतात. तर ह्या वर्षी ना आम्हाला फटाके वगैरे काही वाजवायचे नव्हते, आम्ही ना फराळ वगैरे पण केलं नव्हतं. पण देवाचं काम कधीच विसरायचं नसतं, घरातलं कोणी पण जावोत त्यासाठी देवाचं काम नेहमी करायचं, देव आपल्या पाठीशी असतात. त्यामुळं ना देवाचं सगळी कामं मी केली. आणि फटाके वगैरे नव्हते वाजवायचे, पण देवाचं सगळं करायचं होतं. दुकानातली पूजा, घरची पूजा, छान अशी ना उंबरठ्याचं ना लेपन करून झालं. एका साईड दोन्ही साईडला स्वस्तिक, लक्ष्मीचे पाऊल वगैरे काढले, हळदी कुंकू लावून छान पूजा केली. मध्यभागीसुद्धा हळदी कुंकू लावून पूजा केली. संध्याकाळी पण होणार, पण लगेच मी ना असं हळदीचं लेपन केलं ना लगेच पूजा करत असते. आणि एका साईडला ना असे रेडीमेड पाऊल पण ठेवले होते दोन्ही बाजूंना, सुंदर अशी रांगोळी पण काढायची होती. आणि सगळं आवरून ना संध्याकाळच्या ना म्हणजे रेडी पण व्हायचं होतं, मेकअप वगैरे आराध्याचा, माझा, आरवचा, आहोंचा. आज आम्ही सगळी कामं आवरली, छान असं दिवसभराची पूर्ण कामं झाली. संध्याकाळी सात पाच वाजले असतील तर पाच वाजता ना तयारीला लागलेले, तर लगेच आहोंनी, मी आणि आरवनी ना मॅचिंग केलेलं. आणि आमची पिल्लू ना आम्हाला कधीच तिला मॅचिंग आवडत नाही, ती ना जगा वेगळीच आहे, त्याच्यामुळं ना तिला ना लाल कलरचे फ्रॉक घातलेले. आणि मंगळवारी ना तिला ना लक्ष्मीच्या पावलांनी घरात न्यायची होती, तिची पण पूजा करायची होती ना, म्हणून मग तिला लालच फ्रॉक घातला. छान अशा सगळीकडे पंत्या लावून घेतल्या, खूप सुंदर दिसत होतं. उंबरट्यावरती लावलेल्या, घरात लावलेल्या, छान असं दोन्ही साईडला गजमातेला म्हणजे वरती काचांवरती ना हत्ती ठेवले, त्यांना पण लावलेली. सगळ्या अंगणामध्ये, भिंतीवरती, सगळ्या झाडांना, तुळशीच्या झाडांना, तुळशीच्या बगीचेतसुद्धा खूप साऱ्या मी ना पंत्या लावल्या होत्या. आणि मध्येच खूप पाऊस आला आणि पावसाने खूप तारांबळ केली, रांगोळी पण थोडीशी वाहूनच गेली. मग परत सगळं तेल ओतून दिलं आणि परत नव्याने तेल भरून सगळ्या पंत्या लावल्या आम्ही सगळ्यांनी मिळून. त्यामुळे दहा पंधरा मिनिटांना पूजेला लेट झालं. छान असं लगेच लक्ष्मीपूजनची तयारी केली. आणि घरात पूजा म्हटलं ना लक्ष्मीपूजन दिवशी जेव्हापासून आमची आराध्या आली ना त्यापासून मी काय करत असते, तिला ना तिची पूजा करायची, तिचे ना पाय वगैरे धुवायचे दही दुधाने, छान तिची पूजा करायची आणि तिच्या पावलांनी म्हणजे तिला घरात आणायची लक्ष्मीला, आणि मग लक्ष्मीपूजन करायचं. असं आमचं दरवर्षीचं चालू असतं. आणि नेहमी दरवर्षी ना तिचे पप्पाच तिचे पाय वगैरे धुत असतात आणि ते तिला घरात आणत असतात. आणि खरंच मुलींना ना मुला म्हणजे मुलींना ना वडिलांनी तिचे पाय वगैरे धुवून घरात आणलं ना खूप चांगलं असतं. आपल्या घरात ना नेहमी आणि दररोज आणि म्हणजे कायमची लक्ष्मी टिकते. त्यामुळं ना ती आपल्या घरची लक्ष्मी असते ना, ती कसं आहे मुलगी म्हणतात ना, मुलगी जन्मते ते दोन्ही घरी प्रकाश देते, ती खरंच आहे. तर ना दरवर्षी मी असं करत असते आणि तिचे पप्पाच तिचे पाय वगैरे धुत असतात, तिच्या पाया पडत असतात. तिला कधीच ते तिच्या पप्पांना तिच्याकडून पाया पडून घेत नाही, ते नेहमी तिच्या पाया पडतात. तिना लक्ष्मी आहे ना. मग तिचे दही दुधाने पाया पाय धुले, स्वच्छ केले, दूध वगैरे दही हळदी कुंकू लावून तिचे एकदम चांगले असे पाय धुले. लगेच म्हटली माझं ना पप्पा दुधाने पण पाय धुवा. मग लगेच तिला ना दूध आणून दिलं आणि पप्पांनी तिचे छान अशा खूप छान बसलेली. दोन तीन वर्ष अशी ना ती शांत बसतच नव्हती, पण ह्या वर्षी ना खूप छान बसलेली, खूप छान वाटलं. त्यामुळं ना खूप छान अशी पूजा पण झाली. सज्जाची ज्याची पूजा झाली. सगळीकडे ना फटाकड्यांचा आवाज येत होता. जसे जसे लक्ष्मी पूजन होईल ना तसं तसे ना सगळे ना ना फटाकड्याचा आवाज येत होता. तिचं खूप लक्ष जात होतं बाहेर. छान अशा आकाशामध्ये उडून ना फटाकडे वाजत होते ना, मग आल आरवचं आराध्याचं ना तिकडं लक्ष जात होतं. तर चला साडेसहा ते साडेआठचा मुहूर्त होता ना, मग त्याच वेळेत पूजा करायची होती. मग आम्ही दुकानातनं तर पूजा करून आलेलो, दुकानात लक्ष्मीपूजन केलेलं. तुम्हाला ना सेपरेट मी व्हिडिओ देईलच ब्लॉग पूर्ण दुकानातल्या लक्ष्मीपूजनचा. तर ना छान असे ना तिचे पाय धुले, स्वच्छ केले रुमालाने, त्याच्यावर तिला हळदी कुंकू लावून छान असे तिचं दर्शन घेतलं.
खूप छान वाटलं आणि खूप शांत बसलेली त्याच्यामुळे ना खरंच. आणि ती सकाळपासून म्हणत होती माझी पूजा कधी करायची, मला घरात कधी घ्यायची, देवी बनणार आहे मी, मला देवी कधी बनवायचं. मला ना तिला आज साडीच नेसवायची होती, पण ती कशी आहे ना जरा ना तिला ना अजिबात जमत नाही, मग त्यामुळं ना तिला फ्रॉकच घातलेली. आणि देवी मातेचा रंग आजचा मंगळवारचा लाल कलरचा, मग छान अशी तिला ना छोटीशी फ्रॉक घातलेली, तिला जास्त आवडत नाही ना, मग असंच केलेलं. छान असं तिच्या पप्पाने तिचं दर्शन घेतलं, भैयाने दर्शन घेतलं आणि मग सगळे तिला ना छान असं तिच्या पप्पांनी घरात नेलं हाताला धरून, घरात चालली आहे ना तू, घरात येते ना माझ्या, घरात येते ना माझ्या, माझ्या घरातच राहा, असं बोलत बोलत ना तिला घरात आणलं. छान असं तिचे पाऊल उमटवले, खूप छान असं वाटत होतं तिला. आणि थोडीशी थोडीशी ती ना फ्रॉक टोचत असल्यामुळं तशी दिसते बरं का, नाही आनंदी होती खूप. छान असं तिचं पाऊल म्हणजे कुंकवाचं पाणी केलेलं, तिच्या लक्ष्मीच्या पावलांनी ती आली. आणि मी एका साईडलाच बोलत होते, लक्ष्मीच्या पावलांनी लक्ष्मी आली, लक्ष्मीच्या पावलांनी लक्ष्मी आली, अशी मी तिचं मी बोलत होते. आणि छान वाटलं बरं का घरात. आणि असं म्हणजे लक्ष्मी घरात आणून मग दु आपली लक्ष्मीपूजन करायला खूप छान वाटतं. तर लक्ष्मीच्या पावलांनी तिला घरात आणलं, तिने छान असं देवाचं दर्शन घेतलं आणि तिला अजिबात सांगायला लागत नाही. मस्तपैकी तिने जाऊन ना देवाला ना डोकं टेकून नमस्कार केला आणि सगळी देवाची पूजा झालेली माझी, नाही देवा सॉरी देवाची ना तयारी झालेली. नंतर सगळे आम्ही सगळ्या जणांनी घरातल्यांनी ना देवाचे लक्ष्मीपूजन केले, छान मांडणी करून घेतलेली. सगळ्यात पहिलं ना मी पूजा केली घरात. कसं आहे ना घरात ना घरातली जी सून असते ना मोठी, तीच लक्ष्मी असते ना, मग सगळ्यात पहिलं ना मी पूजा केली आणि मग बाकीच्यांनी केली. तयारी करत होते, एका साईडला मंत्र पण चालू होते, थोडे थोडे ना दिवे विजत होते ना, वारं होतं, मग त्यामुळे ते ना मी आतमध्ये लावत होते. छान असं घरामध्ये सुद्धा सगळीकडे दिवे लावलेले, खूप छान वाटत होतं घरामध्ये. सगळ्यात पहिले ना घरातल्या मंदिराची देवाची पूजा केली. नंतर मग जी पूजा मांडली होती ना लक्ष्मीची दीपावलीची, तर त्यांची देवाची पूजा करून घेतली. आज ना कुबेर महाराज आणलेले, तर त्या महाराजांची सुद्धा छान अशी पूजा करून घेतली. गणपती बाप्पांची पूजा केली, सगळी छान वाटलं. आणि जे आपण ना लक्ष्मी आणतो ना घरात ते झाडू म्हणून, त्याचीसुद्धा छान अशी पूजा केली. सगळ्यांना पाणी प्रसाद वगैरे करून ठेवला आणि मग छान वाटलं. सगळ्यात पहिल्यांदा मीच केली, मग बाकीच्यांनी सगळ्यांनी घरातल्यांनी केली. मुलांनासुद्धा मी करायला लावलं, डोकं टेकून पाया पडायला लावलं. तर सगळं
समृद्धी मे देहि देहि दावय स्वाहा. ओम नमः शिवाय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
पप्पा खवाचं नाव द्या.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
इकडे ये.
ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्य दीपतये धनधान्य समृद्धी मे देहि देहि दावय स्वाहा. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्य दीपतये धनधान्य समृद्धी मे देहि देहि दावय. सात ठेवा इथं. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्य दीपतये धनधान्य समृद्धी मे देहि देहि दावय स्वाहा. पिवळी मोहरी आणायला सांग मम्मीला. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्य दीपतये धनधान्य समृद्धी मे देहि देहि दावय स्वाहा. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्य दीपतये धनधान्य समृद्धी मे देहि देहि दावय स्वाहा. ओम गजलक्ष्मी नमस्तुते नमो नमः. ओम नमः शिवाय. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्य दीपतये धनधान्य समृद्धी मे देहि देहि दावय स्वाहा. ओम यक्षाय. हा, ह्याच्यात ठेव फक्त, तिकडं नको, नैवेद्यावरती ठेव.
खूप खूप छान असं लक्ष्मीपूजन झालं, खूप छान वाटलं. सगळीकडे एकदम प्रसन्न वातावरण, घरामध्ये सुद्धा खूप छान वाटलं. गाड्यांची पूजा केली, सगळं व्यवस्थित झालं. आणि नंतर लगेच मग ना पल्लवीचं औक्षण करायचं होतं, पल्लवीचं आणि आरवचं. मग तिला बसवलं तिच्या पप्पांच्या मांडीवरती आणि मग तिचं औक्षण केलं. घरात ना मुलगी असल्यानंतर ना तिची पूजा करतात ना, तर तिला छान लक्ष्मीच्या पावलांनीच घरात आणलेली. नंतर मग पूजा केली लक्ष्मीची आणि नंतर मग देवाची पूजा झाल्यानंतर तिचीसुद्धा पूजा केली, तिला ओवळलं छान असं. तर खूप छान वाटत होतं तिला, शांत बसलेली ती. तर मग आजच्या दिवशी ना मुलींची पूजा केली ना खूप चांगलं असतं. घरात लक्ष्मी आलेली असते ना, मग त्याला आपली ती मुलगीसुद्धा आपली लक्ष्मीच असते ना, मग लक्ष्मीच्या रूपात तिचीसुद्धा पूजा केली. आणि खरं सांगू का, ती ना सगळ्या देवांच्या नवसाची आरव आणि आराध्या. तर नेहमी कुठल्या पण सणाला ना मी त्यांचं ना औक्षण करतच असते ना. आजचा सण म्हणजे ना लक्ष्मीचाच आहे ना, तर छान अशी तिने पण पूजा करून दिली. आम्ही दोघींनी मिळून ना छान असं तिचं औक्षण केलं. आणि आराध्याचं छान असं औक्षण केलं, सगळे तिला ओवाळून पाया वगैरे पडले आणि नंतर लगेच मग आरवला बसवलं, आरवचं पण औक्षण केलं तर खूप छान वाटलं. आणि तो बसल्यानंतर लगेच तिच्यापाशी पण त्याच्यापाशी पण तिला बसायचं होतं, लगेच ती पण आली आराध्या आणि त्याच्याबरोबर तिने पण औक्षण करून घेतलं. तर कशी आहे ना, तर भैया बसला की ना लगेच आम्हाला पण लागतं असं तिचं चालू असतं. ती पप्पांबरोबर पण बसलेली पप्पांच्या मांडीवरती आणि साखर खायला मिळाली म्हटलं की आम्ही कधीच नाही म्हणत नाही, असं चालू असतं तिचं. तिला मांडीवर बसायला पण खूप आवडतं. तर त्यांनी ना भैयाबरोबर औक्षण करून घेतलं आणि भैयाचं ना आजीने पण मग औक्षण केलं, छान वाटलं. आणि ना दर महा म्हणजे ना दीपावलीच्या दिवशी ना आम्ही असं पल्लवीचं आणि भैयाचं औक्षण करत असतो. छान फोटो काढले, खूप छान प्रसन्न वातावरण झालं. तर पूजा पण खूप छान अशी पार पडली. सगळ्यांनी मिळून ना छान असे ना फोटोज काढले देवाबरोबर.
अशा पद्धतीने आज दिवाळीचा दिवस खूप छान गेला. लक्ष्मीपूजन पण खूप छान झालं, प्रसन्न वातावरण झालं. तर पूर्ण व्हिडिओ बघा, कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सगळं पूर्ण व्हिडिओ बघा दिवाळीचा, खूप एन्जॉय करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद.